Hello everyone, नमस्कार. तर आज आपण का सकाळी मी तीन वाजताच्या लाईव्हला दुपारी हे तुम्हाला सुंदर असं रक्षाबंधनची थीम दाखवली होती. तर इथे आता मी काय करणार आहे, इथे आपण बहीण आणि भावाचं असं मस्त राखी घालताना एक फिगर वर्क दाखवणार आहे. म्हणजे थोडंसं आउटलाईन्स वगैरे कशा करायच्या, म्हणजे दोन्ही भाऊ बहीण अशी राखी बांधताना आपण आज बघणार आहे. चला तर स्टार्ट करूया. पहिल्यांदा सेंटर लाईन, आपण उद्या पण अजून एक वेगळी थीम बघणार आहे ज्याच्यामध्ये खूप सुंदर असा वर्क केलेला असणार आहे. स्टार्टिंगपासून इथे पण फिगर आणि इथे पण फिगर वर्क. फिगर वर्क म्हणजे आपण जे फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे ते ड्रॉ करतो त्याला फिगर वर्क आपण म्हणतो. आता इथे मी बॉय आणि इथे या साईडला गर्ल काढणार आहे. ओके, इथे मुलगा काढणार आहे, इथे मुलगी काढणार आहे. तर पहिल्यांदा आपण बॉयचा जो फेस आहे तो काढूयात. इथे मी बॉयचा फेस काढते. हॅलो एव्हरीवन, इथे डोळ्यांचा शेप, फेस शेप काढल्यानंतर डोळ्याचा शेप. रक्षाबंधन थीम आहे म्हणून मी हे दाखवणार आहे, पण आपण basic to advance thirty days challenge series नंतर आपण फिगर वर्कचाही क्लास घेणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फिगर वर्क कसे काढायचे हे सुद्धा येतील. इथे आपण डोळ्यांचा आकार घेणार आहे. नंतर क्यूट असं नोज, थोडंसं हे ना ॲनिमेशन क्रिएशनमध्ये दाखवायचं आहे, थोडंसं ॲनिमेटेड असे फिगर्स दाखवायचे, म्हणजे थोडेसे कार्टून टाईप. इथं आपण बॉयचा जो आहे तो फेस क्रिएट केलेला आहे. त्यानंतर ना नेकलाईन, गळ्याची लाईन. आता इथे त्याला कॉलर लाईन करा. त्यांनी काय केलं, शेरवानी घातली आहे. ओके, बॉयनी शेरवानी घातलेली आहे, त्याच्यामुळे आपण इथे ही स्ट्रेट कॉलर लाईन दाखवणार आहे. नंतर ना शोल्डर, खांद्याची लाईन. आता इथून हँड दाखवायचा आहे, हाताची लाईन दाखवायची आहे. ठीक आहे, आता मी हँडची लाईन दाखवते. इथून हे इथं इथपर्यंत ड्रॉ करायचं. त्यानंतर ना ही जी सेंटर आहे डॉटिंग, ही कॉलरची सेंटर लाईन घ्यायची, म्हणजे ह्याचा जो कुर्ता आहे त्याची सेंटर लाईन घ्यायची आहे. रक्षाबंधन थीम आहे त्याच्यामुळं त्यांनी असा हात धरलेला आहे पुढे आणि जी त्याची बहीण आहे ती त्याच्या हातामध्ये राखी बांधते. ठीक आहे, आपल्याला तसा थीम दाखवायचा आहे. तर आपण पहिल्यांदा बॉयचा फेस काढला, बॉडी स्ट्रक्चर ड्रॉ करून घेतला. आता इथं आपण छोटीशी क्यूटशी अशी गर्ल काढूयात.
बघा व्यवस्थित दिसत आहे तुम्हा सर्वांना. इथे डोळ्यांचा पोर्शन घेतलेला आहे, तिचे डोळ्यांचा शेप काढूयात. डोळ्यांचा आकार काढलेला आहे. आता इथे आता तिने काय केलेलं आहे, तिला स्कर्ट टॉप असं घालायचं आपल्याला आणि हेअर्स आपण ओपन ठेवणार आहे. ठीक आहे. आता बरोबर नोजच्या बरोबर वरच्या साईडला एक छोटासा सर्कल आणि त्याला असे स्कॅलप्स काढायचे छोटे छोटे, असे स्कॅलप्स घ्यायचे. इथून एक कर्व या साईडला, इथून एक हेअरचा कर्व या साईडला, इथे कानाचा आकार. जर तुम्ही क्लास पाहत असाल तर माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. आणि हा जो आजचा थीम आहे तो रक्षाबंधन स्पेशल थीम आहे, त्याच्यामुळे आपण घेताना पहिल्यांदा कॅरेक्टर म्हणजे मुलगा आणि मुलगी काढणार आहे. आणि उद्या तीन वाजता मी तुम्हाला हे सर्व म्हणजे पूर्ण एक हात भरून mehendi कशी काढायची रक्षाबंधन थीम, म्हणजे तिने त्याला गिफ्ट दिले असं, म्हणजे थोडेसे कार्टून्स टाईप, थोडे ॲनिमेटेड फिगर्स कसे काढायचे ते उद्या दुपारी तीन वाजता मी असा क्लास घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये प्रॉपर डिटेलमध्ये आपण वरून स्टेप बाय स्टेप खालपर्यंत म्हणजे पाम टू फिंगर्सपर्यंत कशी mehendi काढायची ते डिटेलिंग वर्क बघणार आहे. तर आत्ता मी तुम्हाला, अ, सकाळच्या जे तीन वाजताच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला काय दाखवलं, रक्षाबंधन थीम आणि हातामध्ये राखी कशी घालतात असं नाही का ते डिझाईन दाखवलेलं आहे. तर आता मी फिगरवर दाखवते म्हणजे थोडंसं ॲनिमेटेड, आणि उद्या आपण थोडा फुल डेमो पाहूयात बेसिक टू स्टार्टिंग टू एंडपर्यंत. बरेच जण काय करत आहेत, बरेच जण फक्त लाईव्ह क्लास करतात. मेन काय होतं, जेव्हा तुम्ही लाईव्ह क्लास करता त्याच्यामध्ये तुमचं बेसिक कंप्लीट नसतं, त्यामुळे बेसिक टू ॲडव्हान्सची जी थर्टी डेज चॅलेंजची सिरीज आहे ती कंपल्सरी तुम्हाला करायची आहे. आणि ती काढल्यानंतर ना तुम्हाला इथे हे लाईव्ह क्लासेस आहेत ते अटेंड करायचे आहेत. म्हणजे बेसिक तिथं कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर ना तुम्हाला इथे फिनिशिंग येतं, कारण की बरेच जण नुसते लाईव्ह करतात तर त्यांचं फिनिशिंग जरा मला कमी दिसतंय.
आता या साईडला हँडची लाईन घेणार आहे मी. आता हा जो हात आहे ते हातामध्ये त्यांनी राखी घातली असं दाखवायचं आहे. इथं मला हे जे, अ, हे असते ना दुसऱ्या हातामध्ये, हे पण आपण दाखवू शकतो असं. इथे राखी, सर्कल आणि फ्लोरल शेप. आता इथून तिचा दुसरा हात दाखवायचा आहे. तिचा वरचा टॉपचा पोर्शन आणि हा स्कर्ट असा दाखवायचा. आपण असं मांडी घालून बसले असं थीम दाखवणार आहे. आता काय करूयात, हा जो बॉय काढला आहे पहिल्यांदा त्याची आपण कुर्त्याची लाईन घेऊयात. इथून गर्लचा स्कर्ट, येस. आता तिची हेअरलाईन दाखवूयात. बॅक साईडला हेअर ओपन आणि इथून पण थोडीशी हेअरलाईन आलेली अशी बॅक साईडला.
सेलोफिन शीट जी आहे ना, त्या सेलोफिन शीट्स ना twenty M M to twenty to twenty five M एममध्ये घ्यायची. तुम्ही ज्यांच्याकडून सेलोफिन शीट्स घेताय ना त्यांना जरा विचारा की ही किती एम एमची आहे. आता ही जी मी जी यूज करते ही ट्वेंटी एम एमची आहे. म्हणजे ॲज अ आर्टिस्ट लेवलला आपल्याला वर्क जेव्हा करायचं असतं तेव्हा आपण काय करतो, ट्वेंटी एम एमची शीट यूज करतो. ठीक आहे. आता हेअरची लाईन बघा मी कशी लाईटली घेते, एकदम डार्क डार्क भरल्यासारखं नाही करायचं, हलकी लाईट लाईट लाईन घ्यायची आहे. Mehendi आर्टिस्ट कडूनच घेतली आहे, बट आवाज शीट आवाज करते शीट म्हणजे ती खूप जाड शीट आहे. येस, आपली शीट कशी सॉफ्ट असते ॲज अ आर्टिस्ट लेवलला. तुम्हाला मी सांगूनही तुम्ही असं करता, कारण की मी तुम्हाला एवढं प्रॉपर गायडन्स देते आणि तुम्ही असं म्हणजे नाही का हे प्रश्न पुन्हा करता, कारण की आपल्या क्लासेसमध्ये सगळं डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. म्हणजे नाराज करू नका, आपण सगळं क्लासेस व्यवस्थित बघा. आणि आपण मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करतो, ज्यांना कोणाला मटेरियल हवं आहे, बेस्ट क्वालिटीचं आहे, त्याच्यामुळं जर कुणाला हवं असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा. येस, आता हेअरलाईन कंप्लीट झालेली आहे. आता याच्या नस नंतर ना आपण ही जी बॉयचा शेप काढला आहे त्याला असं नाम मोडूयात आणि हेअरलाईन आहे ती बोल्ड करूयात. आज आपण जे हे फिगर्स बघितलेले आहेत ना, हे थोडेसे ॲनिमेशन क्रिएटेड, उद्या आपण खूप सुंदर असा डेमो मी दाखवणार आहे. उद्या दुपारी तीन वाजता सगळ्यांनी लाईव्ह अटेंड करायचा आहे आणि खूप सुंदर असा आपण बेसिकपासनं आपण पूर्ण mehendi हातावर भरून कशी काढायची आहे, पूर्ण रक्षाबंधन स्पेशल थीम असणार आहे. ज्यांनी कोणी क्लास पाहत असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला वगैरे पण क्लास सेंड करा, जेणेकरून तेही mehendi class शिकतील. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बरेच जण क्लासेस बघतात पण सबस्क्राईब नाही करत आहे. उलट तुम्हाला ह्याच्यामुळे जर फायदा होत असेल तर ॲप्रिशिएट करा मला छान, फक्त एक सबस्क्राईब करून किंवा लाईक्स लाईकचं बटन प्रेस करून सुद्धा आपण एखाद्याला नाही का म्हणजे ॲज अ मला ग्रेटफुल वाटेल की तुम्हाला हे क्लासेस आवडतात वगैरे असं.
येस, आता आपण आतमध्ये ना बेसिक एलिमेंट्स बघा. जर कोणी बेसिक एलिमेंट्स आपला क्लास अटेंड केला असेल त्यांना बेसिक एलिमेंट कुठे यूज करायचं हे समजलं असेल. बेसिक एलिमेंट्स आपण जे आहे ते आतल्या साईडला ड्रॉ केलेले आहेत. म्हणजे हिचा जो पूर्ण ड्रेसचा पोर्शन आहे तर ड्रेसच्या आतमध्ये असे छान आपण स्कर्ट आणि टॉपमध्ये थोडंसं बेसिक एलिमेंट वर्क केलेलं आहे, म्हणजे त्याच्यामुळे असं भरून डिझाईन दिसते बघा, तिच्या ड्रेसवरची डिझाईन असल्यासारखं हे दिसतंय. बघा स्पायरल काढताना असा एक चकलीचा आकार काढायचा आहे आणि या चकलीच्या आकारामध्ये बरोबर ह्या दोघांच्या मध्ये एक काढायचं, ह्या दोघांच्या मध्ये एक, आणि एकमेकांना चिटकून बिलकुल डिस्टन्स नाही राहिलं पाहिजे. जितकं डिस्टन्स न ठेवायचा प्रयत्न कराल तितकं चांगलं आहे, कारण की ज्याच्यामध्ये जर समजा अंतर राहिलं तर ते इतकं हायलाईट नाही होणार, म्हणजे छान नाही दिसणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेपमध्ये व्यवस्थित हा चकलीचा आकार काढायचा आहे. आपण ह्याला पूर्ण ह्याचे जे ड्रेस आहेत ह्याला पण सुद्धा पूर्ण फिलअप करणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं दिसतंय हे पूर्ण झाल्यानंतर ना. आता हे झाल्यानंतर ना आपण काय करणार आहे, त्याची जी कॉलर लाईन आहे ती थोडीशी डार्क करायची आहे. आता ही जी हँडची वगैरेची जी लाईन आहे ती थोडीशी बोल्ड. आता कुर्ता आपण प्लेन पण दाखवू शकतो, काही जण व्हाईट कुर्ता वगैरे घालतात, तर तुम्ही नॉर्मल असा पण काढून दाखवा. हे कपल नाहीये, हे आज आपण रक्षाबंधन थीम बघत आहे. हे कपल वाटतायत का? रक्षाबंधन थीम केलेली आहे. तर तुम्हाला काय करायचंय, आज प्रत्येकाने छान अशी एका पेपरवर किंवा कोणाच्या तरी हातावर, म्हणजे बहिणीच्या मम्मीच्या असं हातावर ट्राय करायचं. जोपर्यंत तुम्ही ट्राय नाही करणार ना तोपर्यंत तुम्हाला जमणार नाही. बरेच जण काय करतायत, फक्त क्लास पाहतायत, तर पाहून तुम्ही करायचा प्रयत्न करा, ठीक आहे. जेवढं तुम्ही बघणार आणि तुम्ही ट्राय करणार तेव्हा तुमच्या लक्षात येणार की ह्याच्यामध्ये काय बेसिक आपल्याला क्लिअर केलं पाहिजे किंवा काय आपल्याला ह्याची अजून कशाची प्रॅक्टिस केली पाहिजे. तर प्रत्येक एक एक गोष्ट अशी समजून घेऊन त्याची प्रॅक्टिस करायची आहे. ते खाली कुर्त्याची अशी लाईन आपण हे करतोय. आता वरचा जो पोर्शन आहे आपण हा थोडा लाईट दाखवलेला आहे आणि हा जो खालचा पोर्शन आहे तर ह्याला आपण डार्क करून घेऊयात. जर कुर्ता आपण डार्क दाखवला असता तर आपण लेग्सची लाईन लाईट दाखवली असते, म्हणजे थोडासा हायलाइट यूज करायचा आहे.
आता इथे हा पोर्शन मी डार्क करते आणि हे शेडिंग. येस, कसे दिसत आहेत हे? रक्षाबंधन थीम कशी वाटते तुम्हाला सांगा, छान वाटते का? उद्या रक्षाबंधन स्पेशल पूर्ण mehendi पाहायला आवडेल का? खूप छान. Thank you, thank you Karishma, thank you Sheetal, thank you Neha. Okay, ठीक आहे. आता मी उद्या काय करेल, उद्या तुम्हाला प्रॉपर थीम म्हणजे हे फिगर्स काढून एक सुंदरशी थीम क्रिएट करू आपण, ज्याच्यामध्ये स्टार्टअप टू एंड असा आपण एक रक्षाबंधन पूर्ण थीम काढूयात. म्हणजे ज्याच्या, ज्याने, ज्याची स्टार्टअप कशी करायची, इथे मध्ये काय काढायचं, असं आपण पूर्ण फुल हँड उद्या डिझाईन पाहणार आहे. चला तर सगळे एक्सायटेड आहात का? आणि जर तुम्ही, अ, प्रॅक्टिस करत असाल तर तुम्ही मला सेंड करताच, पण करताना प्रॅक्टिस करताना एकदम डिटेलिंगमध्ये वर्क करा, फक्त घाई गडबड नको. ॲज आपल्याला प्रोफेशनल लेवलला जेव्हा वर्क करायचं असतं तेव्हा त्याला छान समजून करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित प्रॅक्टिस करून ते वर्क एकदा पुन्हा एकदा ड्रॉ करायचं आहे. ठीक आहे. आता ह्याच्या भोवताली thank you so much Riya. अ, मी पुण्यामधून आहे. मॅम वर्कमध्ये काही करेक्शन असेल तर सांगा. येस, जे पेड क्लासेसमध्ये आहेत त्यांना मी सगळ्यांना करेक्शन सांगत आहे, पण जर मला टेलिग्राम चॅनलवर काही जणांनी वर्क पाठवलं आहे त्यांना पण मी करेक्शन करून सांगते बऱ्यापैकी. ठीक आहे, चला तर आजचा क्लास आवडला असेल तर उद्या या ऑनलाईन तीन वाजता दुपारी खूप सुंदर असा मी क्रिएटिव्ह वर्क दाखवणार आहे तुम्हाला स्टार्टिंग टू एंडपर्यंत. तर सगळ्यांनी सोबत जर तुमच्याकडे हँड अवेलेबल असेल तर कुणातरी हा हातावर mehendi काढा, आणि जर कुणाच्या तुमच्याकडं सुरुवातीला प्रॅक्टिसच करताय तुम्ही, फक्त हातावर नाही तर तुम्हाला फक्त डेमो म्हणून वर्क करायचं असेल तर तुम्ही पेपरवर सुद्धा वर्क करू शकता. आणि आपल्याकडे असे ॲक्रेलिक हँडसुद्धा अवेलेबल हाय आहेत. जर कुणाला ॲक्रेलिक हँड हवा असेल तर आत्ताच कॉन्टॅक्ट करा. ह्याची आउटलाईन काढून ह्याला वर रॅप आहे, हे काढल्यानंतर ॲक्रेलिक हँड पूर्ण आहे जो, ह्याची फक्त वन फिफ्टी रुपीज मी आत्ता, अ, होलसेल रेट लावते आहे. ह्याचं आपले चार्जेस वन एटी रुपीज आहे. तर आज तुम्ही ऑर्डर केलं तर हे फक्त तुम्हाला वन फिफ्टीला मी देणार आहे.
ॲक्रेलिक हँड आहे हा. आणि जर तुम्हाला हवं असेल तर मला आत्ताच कॉन्टॅक्ट करा, म्हणजे व्हॉट्सअपला हाय करा, मी तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवेल. ठीक आहे. येस, आपले ऑनलाईन क्लासेस आहेत तसेच ऑफलाईनही क्लासेस आहे. ऑनलाईन क्लासेसची फी फक्त दोन हजार रुपये आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही basic to advance with professional लेवलला फिगर वर्क आणि पोर्ट्रेट कसं काढायचं फक्त दोन हजार फीमध्ये शिकणार आहात. आणि त्याच्यानंतरनं जे वर्क आहे तुम्हाला त्याचं पी डी एफ फाईल भेटणार आहे, ज्याच्या ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळं क्लासेसचा सिलेबस ऑल अबाउट म्हणजे क्लासेस रिलेटेड सगळं असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ते जे व्हिडिओ आहे ते तीन महिन्यासाठी रेकॉर्डिंग भेटणार आहे. तुम्हाला करेक्शन, बेसिक डिझाईनपासून कसं कसं कुठे कुठे चुकतंय किंवा कुठे डिटेलिंग करता आलं पाहिजे अजून हे सुद्धा दाखवणार आहे. ऑफलाईन क्लासेस आपले तळेगाव दाभाडेमध्ये आहेत, त्याची फी मी दहा हजार रुपये घेते. फक्त ऑनलाईन आणि यूट्यूबमध्येच जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठीच मी फक्त हा दोन हजार रुपयाला क्लास ठेवलेला आहे. तुम्ही माझ्या स्टुडंट्सचं वर्क बघू शकता, माझ्या पेजवर आहे सगळं, इंस्टाग्राम I डीवर माझ्या स्टुडंटनी वर्क केलेलं. आणि किती दिवसांनी येईल? ओके, किती दिवसांनी येईल तर ॲक्रेलिक हँड तुम्ही जर आज बुक केला तर फोर टू फाय डेजमध्ये तुम्ही जर जवळपास पुण्याच्या जवळपास राहत असाल तर येईल, आणि seven to eight days minimum, maximum minimum असे सात ते आठ दिवसामध्ये तर सगळ्यांना येतच जे तुम्ही कुरिअर करणार आहे. फक्त इंडिया पोस्टने थोडेसे दहा दिवस कधी कधी लेंदी होती प्रोसेस, पण प्रायव्हेटनी जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला सात ते आठ दिवसामध्ये इझिली येईल. ठीक आहे, चलो बाय एव्हरीवन. आणि अजून कुणाला काही डाऊट असेल तर क्वेश्चन करू शकता. उद्या बरोबर तीन वाजता दुपारी लाईव्ह या, त्याच्यामध्ये तुम्हाला मी सुंदर असं स्टार्ट टिप टू एंड तुम्हाला सुंदर असा एक डेमो दाखवणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही कुणाच्याही हातावर सुंदर अशी mehendi काढू शकता. Bye everyone, good night.